नमस्कार मंडळी, मी आहे गौरी. तर welcome back to our YouTube channel. आत्ताचे गेले तुम्ही दोन तीन ब्लॉगला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता आजचा ब्लॉग आहे तो गौरी पूजनचा. तर सकाळ सकाळी एवढं सकाळी मस्त असं वातावरण होतं, पूर्ण असं धुकं होतं आणि आमच्या किचनमध्ये सगळी स्वयंपाकाची तयारी चालू होती. सकाळी खूप लवकर उठलो होतो आम्ही, कारण की आम्हाला आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता. त्यामुळे आम्ही चौघी फार लवकर उठलो होतो. एकीकडे म्हणजे भाजी टाकणं, पीठ मळणं, सगळ्या गोष्टी चालूच होत्या. भा बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, पुरणपोळीच्या स्वयंपाकाला जे काही लागलं होतं ते सगळे आमची गडबड चालूच होती. सकाळचे वाजले असतील तरीसुद्धा सात वगैरे त्या पिरियडला आमची किचनमध्ये लडबड चालू होती. सगळे काही झोपले होते आणि आम्ही लवकर आवरण्यामागचं कारण की आज गौरी पूजन होतं आणि गौरी ववसाईच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे की खूप गडबड असते आणि सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे या सगळ्या गोष्टींना खूप सारा वेळ लागतो. त्यामुळे आम्ही ठरवलं होतं की किचनमधली कामंही पटपट करून घ्यावीत, म्हणजे कसं आम्हाला आमचा वेळ देता येईल. म्हणून तर म्हटलं चला पटापट सगळी कामे करून घेऊयात. म्हणून आम्ही तिघी म्हणजे चौघीजणी छान असं सगळं स्वयंपाक करून घेत होतो. एकीकडे भाजी, बटाट्याची भाजी वगैरे टाकून पीठ मळणं वहिनी करत होत्या, कुठे चिराचिरी चालली होती. पुरणपोळी म्हटल्यावर गूळ बारीक करणं किंवा पुरण वगैरे करणं ह्या सगळ्या गोष्टींची खूप गडबड असते आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकाला खूप सारा वेळ लागतो. त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी रात्रीच ठरवलं होतं की जरा लवकर उठायचं आणि सगळी कामे पटापट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पण वेळ भेटेल. त्याचप्रकारे आम्ही सगळी कामे पटापट करून घेतली. सगळा स्वयंपाक जवळजवळ आमचा लवकरच कंप्लीट झाला होता, कारण की सगळेजण आम्ही चौघी मिळून करत होतो, त्यामुळे पटकन झालं. म्हणजे असं कुठलं काम असं पडून देत नव्हतं. हे झालं की जे काम वाटतंय ते करून घेत होतो. त्यामुळे सगळी कामं रा झाली होती आणि आता राहिलं होतं फक्त आठ वाजले होते आणि पुरणपोळीची तयारी चालू होती. इकडं आम्ही पुरण परतायला टाकलं, दुसरीकडे सगळ्या काही भाज्या झालेल्या आहेत ते तुम्हाला दाखवल्यात. कुकर झाला आहे मस्तपैकी, बटाट्याची भाजी वगैरे झाली. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, इतकं सारं धुकं होतं. त्या धुक्यामध्येच मी एका नाणींच्या घरी चालले होते. म्हटलं चला तुमच्यासोबत हे वातावरण शेअर करावं आणि इतकं सारं सुंदर वातावरण आणि बघू शकता व्ह्यू इतका छान वाटतोय. आणि त्यानंतर मग सकाळीच आमच्या नऊच्या दरम्यान द गौरीचा दुसरा दिवस होता आणि ल ववसाईचा दिवस होता. त्या दिवशी आई वाजवतात सकाळी आणि त्यानंतर मग सगळेजणी ओटी भरली, पाया वगैरे पडून घेत होतो आणि वाजवायचं चालू होतं. छान असं आई वाजवत होत्या आणि मग आम्ही पण तिथे बसून घेतलं थोडा वेळ, कारण बरेच कामे झाले होते. घाई गडबड आमची सगळी पूर्ण झाली होती जेवणाची, स्वयंपाकाची वगैरे. राहिले होते त्या पुरणपोळ्या. मग गौरीच्या दुसऱ्या दिवशी पण सकाळी सकाळी वाजवायचं असतं आणि ते म्हणून आई वाजवत होत्या आणि आम्ही तिथे बसलो तर छान असं आई गाणं म्हणत होत्या.
आडीवर माडी रव्याची काडी, काय ग भीमा गागर पाण्याची ग, काय ग भीमा गागर पाण्याची ग. सव्वा तोळ्याची चुडी मी घेतली रामाच्या देवळापाशी, काय ग भीमा रामाच्या देवळापाशी ग. रामाच्या देवळाला सारखीच्या बैठक राहूची ग, काय ग भीमा बैठक राहूची ग. आणि माडी रव्याची काडी, काय ग भीमा गागर पाण्याची ग, काय ग भीमा गागर पाण्याची. लावित होते नवरा येतच होते येतच होते, हाताची गागर तोडत होते तोडत होते.
सायांना वाटच लावित होते, लावित होते. येत गौरा येतच होते, येतच होते. बदामाची बदाम तोडत होते, तोडी पाताळ थोडी पाताळ ठेविले ताटात. गौराबाई आली या थाटात, ठेविले ताटात. गौराबाई आली या थाटात. चंदा तुझा लागला गौराई, नाद तुझा लागला. चंदा तुझा लागला गौराई, नाद तुझा लागला. हळदी ग कुंकू, हळदी ग कुंकू ठेविले ताटात गौराई.
ते सगळं झाल्यानंतर म्हटलं चला बाहेर रांगोळीची पण तयारी करून घेऊयात. आणि आपली साधी रांगोळी काढणार होता मी कलरची, पण त्यानंतर पाऊस इतका पडत होता, म्हटलं की सगळी रांगोळी पाण्याने पसरली जाणार आणि ती घरामध्ये पण येणार. तर च- आमचं ठरलं गेलं की आपण फुलांचीच का काढूयात म्हणून. आणि इतकं छान आयडिया सुचली आम्हाला. त्यानंतर अ, वेगवेगळ्या आयडिया जसं करत गेलो फुलांचं डेकोरेशन तसं वेगवेगळ्या आयडिया. मस्त घागर इकडे फुलांनी रोल करून ठेवली होती आणि छान तुम्ही बघू शकता इतकं छान पद्धतीने आम्ही रांगोळी तयार केली आणि इतकं सुंदर बघायला प्रत्यक्षात वाटत होतं. व्हिडिओमध्ये तर इतकं छान वाटतं, तर समोर बघण्यात किती छान वाटत असेल. असं छान असं आम्ही रांगोळीचं डेकोरेशन केलं, कारण आज गौरी ओसाईचा दिवस होता आणि छान अशी रांगोळी काढून पण घेतली, कारण नंतर सगळ्या मुलांच्या आंघोळ्या, त्यांचा आवरण्या गोष्टी आम्हाला करायच्या होत्या.
सकाळचे पावणे दहा वाजलेत. वातावरण बघू शकता तुम्ही. आमचं सगळं काम आवरलेलं आहे, फक्त राहिलेली ती पुरणपोळी त्या वहिनी करतात आहेत. आणि इकडं रांगोळी मॅन रांगोळी चालू आहे. बघू शकता आमचं डेकोरेशन दहा वाजता रेडी झालेलं आहे. आता आम्ही फक्त व्यवसायचा रेडी होऊन तुम्हाला दाखवते मी कशा सगळेजण लुक करणार आहेत ते. Done by Sunita Mengade, Chhakuli Mengade, Gauri Mengade. बस छकुले,
गौरी बेंगडेला दाखवू का मी?
मी कधी ब्लॉगमध्ये कसं स्वतःच काढते माझे ना, तुला सांगते ब्लॉग मी काढली आहे.
मस्त रांगोळी
तर बघू शकता तुम्ही किती छान आम्ही आईंची साडी चोरून आणली नाहीये, त्यांच्याकडून मागून आणली आहे. खरंच छान वाटते रांगोळी गो व्हिडिओमध्ये.
शाश्वतीचं रांगोळीचं काम आहे, मस्त वाटते फोटोमध्ये तर मस्तच वाटते.
हे घे, नंतर हे घे, दोन्ही हे घे, मग कोण.
हम्म. अशा पद्धतीने आम्ही आवरलं आहे आणि आत्ता आम्ही बसणार आहे ओवसायला आणि दाखवतो तुम्हाला ओवसारी काय काय वगैरे घेतंय वगैरे काय नाही ते. इकडे बघ दाखव आपला लुक.
तर अशा पद्धतीने सगळ्यांनी आम्ही सगळं आवरल्यानंतर आम्ही आमचं आवरून आलो होतो, प्लस मुलांचंही आवरलं होतं. वहिनी येत होत्या तिकडे उभं राहिल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही सगळ्या एकत्र जणी बसून हे असं लक्ष्मी घेतात. आणि तुम्ही बघू शकता असे धागे असतात, धाग्यामध्ये जे काही सगळं साहित्य घेतलेलं असतं ते गाठ मारायची असते. आणि मस्त असं वो सगळ्यांनी ल लक्ष्मी घेतल्या आणि छान असं आईंनी गाणी वगैरे पण म्हटली, तुम्ही बघू शकता. आणि नंतर ते धुपून वगैरे घेतात आईंच्या हाताला बांधून आणि छान असं धुपून घेतल्यानंतर काहीतरी म्हणतात, मला त्यातलं एवढं काही माहिती नाही आहे.
आणि त्यानंतर आपल्या जे लाया असतात ना त्या अशा पेरतात आणि म्हणजे लाईक नाही का दोन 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 उचलायचे, त्यातलं एक राहिलं तर वंश वाढतं असं काहीतरी असतं ह्यामध्ये. तर ते नेहमी आम्ही विचारलं विचारतो की आईना एक्झॅक्ट काय असतं, तर त्यामध्ये असं असतं की लाया हे करायच्या प्रत्येकाच्या नावाने मुलांच्या आणि त्यातले दोन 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 बाजूला काढायचे आणि त्यातला एक राहील तर म्हटला वंश वाढतो, नाहीतर नाही, नाही राहिलं तर नाही वाढत, असं काहीतरी आहे. तर अशा पद्धतीने सगळं छान आम्ही लक्ष्मी घेऊन झाल्या, मस्त अशी गाणी वगैरे आईंनी म्हटली. लक्ष्मी घ्यायच्या दिवशी गौरी बघा किती छान वाटत होत्या, सुंदर असं लुक त्यांचा दिसत होता, फुल प्रसन्न असं वाटत होत्या. नंतर आईंच्या हाताला लक्ष्मी आम्ही ज्या काय घेतल्या होत्या त्या आईंच्या हाताला गुंडाळल्या आणि त्यानंतर त्या धुपून घेतल्या धुपामध्ये, मस्त असं वाटत होतं, सुगंध असा सुटला होता धुपाचा. आणि आईंनी छान अशी गाणी पण म्हटली होती त्यावेळेस. आणि मस्त धुपून वगैरे झाल्यानंतर छान असं लक्ष्मी घेऊन झाल्यानंतर आमचं झालं ते फोटोशूट चालू. सगळ्यांच्या पाया वगैरे पडून झालं, देवाऱ्यात सगळ्यांच्या पाया वगैरे पडले वगैरे, सगळ्या आमच्या जेंट्स लोकांच्या पाया पडले, त्यांना कुंकू वगैरे लावून घेतल्यानंतर आमचं ते झालं ते फोटोशूट चालू. लक्ष्मी वगैरे घेऊन झाल्यानंतर सगळ्यांनी आरतीला आले आणि आरती करून घेतली आणि छान अशी आरती सगळ्यांनी घेतली. आणि आमच्यात असं असतं की सगळेजण थोडी थोडी का होईना आरती घेतात त्यामुळं आणि छान असं म्हणजे वाटतं सगळ्यांनी आरती घेतल्यानंतर. अशाच पद्धतीने छान अशी आरती पार पडल्यानंतर आमच्या घरी ज्या लेडीज आल्या ज जेणेकरून हळदी कुंकवासाठी त्यांना हळदी कुंकू दिलं गेलं.
आणि इथे ना आरती चालू असताना हर्षूची इतकी सारी मस्ती चालू होती, हळूच मी कॅप्चर केलं गेलं, कारण की तो दाखवतो एक आणि करतो एक, म्हणजे त्याने ना हळूच दक्षूला मारत होता आणि ते मी कॅप्चर केलं आणि खूप सारी मस्ती चालू होती त्याची आरती करताना. बघा ना त्याचं कसं तोंड वगैरे <laughs> करत होता तो सगळ्यांना, फार मस्तीखोर आहे. आणि इतका मला त्याने गौरी गणपतीमध्ये त्रास दिलेला आहे, म्हणजे की खाली उचलून घे असं त्रास दिलेला आहे की तू काहीच करू नको, मला उचलून घे असं त्याचं खूप सारं चालू असायचं. आणि छान असं मस्त सगळ्यांनी आरती केली आणि खूप सारं प्रसन्न असं वातावरण तुम्हाला दिसतच असेल, खूप छान आणि मस्त वाटत होतं. असं वाटत होतं की गौरी गणपती जाऊच नाही, इतकं छान वाटत होतं. आणि ते आठ ते नऊ दिवस कसे निघून जातात तेही कळत नाही पटकन, आणि खूप गडबडीत गेलेले आहेत हे दिव-, दिवस. आणि त्यानंतर मस्त आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मी गौरींना नमस्कार केला आणि छान असं त्यांना हळदी कुंकू वाहू केलं, जेणेकरून लक्ष्मी झाल्यानंतर खूप गडबडीत झाली होती आणि आरती घेण्यात आली, त्यामुळे पाया पडण्यात आलं नाही. त्यामुळे म्हटलं चला आता पा-, आरती वगैरे झाली. त्यानंतर आम्ही सगळेजण पाया पडून घेतलं आणि पाया पडून झाल्यानंतर आमच्या घरी आले होते, अं, म्हणजे हळदी कुंकूला लेडीज आल्या होत्या, असं घरातल्याच होत्या त्या सगळ्याजणी, आणि त्या सगळ्यांना हळदी कुंकू देऊ केलं, मंदिरातही पाया पडून घेतलं आणि छान असं देवीच्याही पाया पडले. तर मस्तपैकी सगळ्यांनी एकमेकाला हळदी कुंकूही देऊन केलं आणि हळदी कुंकू दिल्यानंतर तुम्ही बघू शकता की सगळेजण एकमेकाला, अं, पाया पडत होते, कोणी हळदी कुंकू देत होतं, कोणी गप्पा शप्पा करत होतं. बऱ्याच सगळेजण आले असल्यामुळे गडबड खूप सारी झाली. त्यातूनही मी ब्लॉग शूट करायचं ठरवलं आणि तुमच्यापर्यंत पोचवायचं म्हणून मी हा ब्लॉग शूट करते. तर कसं वाटतं ब्लॉग मला नक्की सांगा आणि आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मस्त असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज नाही आली तरी, अ, आठवड्यातून दोन तीन वेळा नक्कीच घेऊन येत जाईल. आणि, आणि ही मुलं आली होती जी पाया पडण्यासाठी, त्यांची कॉमेडी बघा.
काय रे बघ, हळूच अननस टी शर्ट टाकतोय.
आता इकडे आमचं सगळं आवरलं होतं. जेवण वगैरे करून संध्याकाळच्या वेळेला आम्ही सगळ्यांच्या गौरींच्या घरी पाया पडायला चाललो होतो. ज्यांच्या ज्यांच्याकडे गौरी बसतात त्या सगळ्यांच्या घरी पाया पड दर्शनासाठी चाललो होतो. आणि तुम्ही बघू शकता पावसाने जी काय घाण लावली ती त्यामध्ये आम्हाला सगळ्या साड्या खराब झालेल्या होत्या.
काढती तुझा.
ए पेरू घेतो.
एवढे आले पेरू दाखव की, पेरू दाखव.
पेरू दाखव की.
तो भरले झाड.
तुम्ही दाखवते ना गाव फिरतोय. गाईज आमच्या गावाची पेरू चकुली इथलं खाती खाती चकुली चकुलीची चप्पल बघा गाईज.
अरे नाही चालतंय ते.
होणारा नवरदेवा संध्याने कोणी बघावं.
तर हे आहे तर मग नानांचे गौरी गणपती, मस्त असं त्यांनी पण डेकोरेशन केलं होतं आणि खूप सुंदर सुंदर डेकोरेशन. तर हे आहे की, अ, बाबूजींच्या घरी गेलो होतो आम्ही दर्शनासाठी, त्यांनी असं खूप छान लुक केलं होतं. मला फार आवडलं त्यांचं पण डेकोरेशन आणि खूप भारी केलं होतं त्यांनी. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, ज्यांनी कोणी तिथे असताना बघितलं असेल I don't know, पण मला आवडलं तर मी दाखवलं तुम्हाला. मस्त अशा दोन गौऱ्या चुलीवरती ठेवल्या होत्या, म्हणजे चुलीवर स्वयंपाक करताना कोणी भाजी निवडताना मस्त अन्नपूर्णा इकडे ठेवली होती गौरी गणपतीमध्ये. आणि इकडे ह्या मस्त वाट वाट्या वाटण करत होत्या पाट्यावरती. इतकं छान असं डेकोरेशन. संध्याकाळी घरी आल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आईंनी आमच्या गौराईंची दिष्ट काढली, जेणेकरून सगळी नजर उतरून जावी. आणि खरंच त्यांना दृष्ट होतेच आणि लगेच कळतं आम्हाला ते, आणि त्यांचे चेहरे लगेच उतरलेले असतात. त्यामुळे आईंनी छान असं दृष्ट काढली. आणि त्यानंतर होता, तुम्हाला सांगितलं होतं लास्ट ब्लॉगमध्ये की श्रेयाचा बड्डे, की तिथीनुसार आणि डेटनुसार, तर आज तिथीनुसार तिचा बड्डे होता. तर छान पुन्हा एकदा आज तिला सगळ्यांनी औक्षण करून घेतलं आणि आजही तिचा बड्डे सेलिब्रेशन करत होतो आम्ही सगळेजण. आणि काय नाही, छोटंसं डेकोरेशन केलं होतं आणि मस्त केक कटिंग केलं. अशाच छानशा केक कटिंगसोबत मी ब्लॉग इथंच एंड करते. तर भेटूयात आपण पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tune for guys next blog. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बाय.